मौजे केशेगाव येथील शिनगारे परिवाराकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. भव्य रक्तदान शिबिरास शिवभक्तांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. तब्बल तीस युवकांनी केले रक्तदान. शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांच्या निवासस्थानी गेल्या पाच वर्षांपासून शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. तुळजापूर तालुक्यातील मौजे केशेगाव येथे बुधवार दिनांक एकोणवीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव असल्याने शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांच्या निवासस्थानी राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे विधियुक्त पूजन व दुग्धाभिषेक करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या शिवजयंतीचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. तब्बल तीस बहादूर युवकांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. सोलापूर येथील दमानी ब्लड बँकेच्या वतीने रक्तसंकलन करण्यात आले. गेल्या पाच वर्षांपासून शिवभक्त मुरलीधर शिनगारे यांच्या निवासस्थानी विविध सामाजिक, धार्मिक कार्यक्रम घेऊन शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी शिवजन्मोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन सकाळी दहा ते चार या वेळेत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजे शिवछत्रपती यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महा महिलांनी पाळणा सादरीकरण केले. उपस्थित मान्यवरांचा शिनगारे परिवाराकडून सन्मान करण्यात आला. जयंत जाधव सर, प्रणिती जाधव व मुकुंद डोंगरे यांनी मनोगत व्यक्त करताना राजे शिवछत्रपती यांच्या जीवनकार्याविषयी माहिती दिली. यावेळी माजी सभापती मुकुंद डोंगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण, संजय शिवकर, उपसरपंच लक्ष्मण क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य मेहबूब फकीर, तंटामुक्त समिती अध्यक्ष भालचंद्र कोळी, प्रदीप हुक्किरे, राम मेजर साखरे यांच्यासह बाभळगाव, चव्हाणवाडी, देवसिंगानळ, इटकळ आदी गावातील बहुसंख्य शिवभक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिनगारे परिवाराने व मित्रमंडळींनी परिश्रम घेतले. यावेळी माजी सभापती मुकुंद डोंगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण, संजय शिवकर, उपसरपंच लक्ष्मण क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य मेहबूब फकीर, तंटामुक्त समिती अध्यक्ष भालचंद्र कोळी, प्रदीप हुक्किरे, राम मेजर साखरे यांच्यासह बाभळगाव, चव्हाणवाडी, देवसिंगा नळ, इटकळ आदी गावातील बहुसंख्य शिवभक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिनगारे परिवाराने व मित्रमंडळींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी दिनेश सलगरे, इटकळ.